आता आपल्याला क या अक्षराला गोल करायचं आहे. हा, आता हेतल, चल बेटा हेतल, क कुठे आहे? क ला गोल कर. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. हा, शाबास. चला, कोण येते आता? चला, कोणत्या अक्षराला गोल करायचं आहे? क कपाचा, क करवतीचा. छान छान. चला चल संकेत. क अक्षराला गोल करायचं, क ला फक्त. नाही, गोंधळ नाही करायचा, एकेकाने यायचंय. दे त्याचे यश जवळ दे. मागे सरक. क ला गोल कर. छान, टाळ्या वाजवा. आता मनश्री करेल. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. Very good. चल भाविक, क ला गोल कर. भाविक करतोय आता बघा क ला गोल. अरे वा, छान छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चल शिवराज, शिवराज चल. हेमांशू चल, हेमांशू, हेमांशू चल. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. चल प्रांजल. छान छान, टाळ्या वाजवा. व्हेरी गुड. घे हेमांशू, चल. कुठं राहिलाय आता? क चा गोल करायचा. कर बरं, गोल कर. हां, कर कर. अरे वा, छान छान. टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.